पौष महिन्यात येणारी अमावस्या दर्श अमावस्या म्हणून ओळखली जाते. या अमावस्येला मौनी अमावस्या देखील म्हणतात. दर्श अमावस्या 9 फेब्रुवारीला म्हणजेच आज आहे. या दिवशी दान आणि धार्मिक कार्य, यज्ञ आणि कठोर तपश्चर्या यासारखेच फळ देतात. अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानाचेही मोठे महत्त्व आहे, कारण याला माघ अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी दान केल्यास शनिदेवांचा अशुभ प्रभाव टाळता येतो. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मनु ऋषींचा जन्म मौनी अमावस्येला झाला आणि मौनीची उत्पत्ती मनु या शब्दापासून झाली. अमावस्या तिथी ही श्रीहरी विष्णू भगवंत तसेच देवी लक्ष्मी बरोबरच आपल्या पितरांनाही समर्पित असते. अमावस्येच्या दिवशी अशी एक वस्तू गाईला खाऊ घाला ज्यामुळे श्रीहरी विष्णू भगवंत, देवी लक्ष्मी तसेच आपले पितरही आपल्यावर प्रसन्न होतील. पितृदोष व शनिदोष नष्ट होईल. आपल्या कार्यात येणारे अडथळे दूर होतील आणि अडलेली कामे मार्गी लागून आपले दुर्भाग्य सौभाग्यात बदलेल. देवी लक्ष्मीच्या कृपेमुळे धनसंपत्ती मिळेल, नुकसान टळेल. हा उपाय खूपच प्रभावी असा उपाय आहे. या उपायाचा प्रभाव लगेचच पाहायला मिळतो. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष तसेच शनिदोष आहे त्यांना खूपच अडीअडचणीचा सामना करावा लागतो. त्यांना कितीतरी गंभीर आजारांचा सामना करावा लागतो. नोकरी व्यवसायात प्रगती होत नाही, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, घरात नेहमी भांडण तंटे आणि वादविवाद होत राहतात. घरातील वातावरण अशांत होते. घरातील व्यक्ती कर्जबाजारी होतात. घरात नेहमी कोणी ना कोणी आजारी पडते. मुलाबाळांसंबंधी काही ना काही अडचणी येत राहतात. प्रत्येक कामात अडथळे येत राहतात. म्हणूनच कुंडलीत पितृदोष व शनिदोष असणे खूपच गंभीर दोष म्हटला जातो. चला तर जाणून घेऊया तो उपाय. उपाय करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. त्यानंतर 2 पोळ्या होतील इतके पीठ घेऊन ती कणिक मळावी आणि त्याच्या 2 पोळ्या तयार कराव्यात. 2 प्लेटमध्ये त्या पोळ्या ठेवून एका पोळीवर साजूक तूप आणि दुसऱ्या पोळीवर राईचे तेल लावावे. त्यानंतर देवघरासमोर एक आसन टाकून त्यावर बसावे. देवांना शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि सुगंधित धूप लावावा. त्यानंतर श्रीहरी विष्णू भगवंत देवी लक्ष्मीला नमस्कार करावा. त्यानंतर शनिदेवांना नमस्कार करावा. आपल्या पितरांचेही स्मरण करावे. त्यानंतर भगवंतांना फळे, मिठाईचा नैवेद्य अर्पण करावा. तुळशी मातेला नमस्कार करावा. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा.
ओम पितृदेवाय नमः या मंत्राचाही जप करावा. शास्त्रांमध्ये श्रीहरी विष्णू भगवंत आणि देवी लक्ष्मीला पितरांचे देव म्हटले जाते. म्हणून पितृदेवांचा आशीर्वाद मिळविण्यासाठी श्रीहरी विष्णू भगवंत व देवी लक्ष्मीचे पूजन अवश्य करावे. त्यानंतर पितृदोषापासून मुक्ती मिळविण्यासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर ज्या पोळीवर साजूक तूप लावले आहे ती पोळी भगवंतांसमोर ठेवून त्यावर थोडेसे काळे तीळ आणि थोडासा गूळ ठेवावा. त्यानंतर दुसरी पोळी शनिदेव व पितृदेवांचे स्मरण करून बाजूला ठेवावी आणि त्यावरही काळे तीळ व गूळ ठेवावा. भगवंतांसमोर ठेवलेल्या पोळीमध्ये तुळशीचे पानही टाकावे. त्यानंतर भगवंतांना नमस्कार करून ती पोळी घेऊन गाय जेथे असेल तेथे जावे. त्यानंतर गायीला नमस्कार करून आपली जी काही इच्छा मनोकामना असेल ती मनातल्या मनात सांगून गायीला साजूक तुपाची पोळी खायला द्यावी व त्यानंतर राईचे तेल लावलेली पोळी खायला द्यावी. पोळी खाऊ घालताना आपली इच्छा मनातल्या मनात, मनोकामना, अडचणी हे सर्व सांगत राहावे. त्यानंतर गायीला नमस्कार करावा. शक्य असेल तर गायीला 3 प्रदक्षिणा घालाव्यात आणि घरी परतावे. हा उपाय खूपच खास असा उपाय आहे. हा उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील शनिदोष तसेच पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळेल. आपल्याला जीवनात सुखसमृद्धी मिळवण्याची इच्छा असेल तर या दिवशी गायीला हिरवा चारा जरूर खाऊ घालावा. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.